नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील. आपण पाहतात Sahyadri Darpan. खोपोली नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, शहरामध्ये आचारसंहिता आहे आणि शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी हे प्रमुख शहरातले पक्ष आहेत. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, RPI, शेतकरी कामगार पक्ष हे यांच्या ताकदीने थोडं कमी आहेत, परंतु त्यांची ताकद देखील महत्त्वाची आहे. असो, तो वेगळा मुद्दा. मला आजचा व्हिडिओ करण्याचा मुद्दा हाच आहे, खोपोली शहरामध्ये भाजपाची भूमिका अतिशय निर्णायक महत्त्वाची ठरणार आहे. म्हणूनच आपण ह्या व्हिडिओला तो शीर्षक दिलाय आणि यशवंत हो असं देखील त्यात म्हटलेलं आहे. त्याचं कारण तेच आहे की विधानसभेला आपणच एक व्हिडिओ केला होता की विधानसभेला यशवंत साबळे यांनी प्रचंड मेहनत घेतली होती, प्रचंड ताकद लावली होती, आपलं कौशल्य, राजकीय कौशल्य त्यांनी पणाला लावलं होतं आणि वेगवेगळ्या, अगदी वेगवेगळ्या घटकातील, वेगवेगळ्या समाजातील माणसांना एकत्रीकरण केलं होतं. आणि विद्यमान आमदार जे आता निवडून आले आहेत महेंद्र शेठ थोरवे यांच्यासाठी त्यांनी आपलं सगळं कसब, सगळं स्किल त्यांनी पणाला लावून शहरामध्ये एक शिवसेना शिंदे गटाला आघाडी जी मिळालेली आहे त्यात त्यांचा मोठा खारीचा पलीकडचा वाटा आहे, हे कोण नाकारू शकत नाही. आणि यशवंत साबळे हा करिश्मॅटिक चेहरा आहे, त्यांच्या हातात ती हातोटी आहे, ती एक राजकीय जादू आहे. त्यांना माणसं गोळा करण्यात त्या माणसाची क्षमता आहे आणि काही गोष्टी पडद्याच्या समोर पडद्याच्या मागे राहून यशवंत साबळे हे करू शकतात. ती ताकद, ती बुद्धिमत्ता त्या माणसामध्ये आहे, हे कोण नाकारू शकत नाही. त्याच्यामुळेच भारतीय जनता पार्टी खोपोली शहरामध्ये जरी त्यांच्याकडं वरवर आपल्याला दिसत असेल की त्यांच्याकडे फार काय उमेदवार सगळ्या प्रभागात म्हणजे 15 प्रभागात त्यांच्याकडे उमेदवार आपल्याला जरी दिसत नसतील असे नामचीन चेहरे, तरी भारतीय जनता पार्टीची खोपोली शहरातली ताकद ही कोणीच नाकारू शकत नाही. मागच्या पंचवार्षिकला जेव्हा निवडणुका पार पडल्या त्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या ज्या उमेदवार होत्या त्या 2 नंबरला होत्या, राष्ट्रवादी 1 नंबरला होती आणि शिवसेना जाखंड त्यावेळची होती ती 3 नंबरला होती. त्याच्यामुळे खोपोली शहरात भाजपाची ताकद ही आहे, ती सुप्त आहे, ती जाहीर प्रकट अशी दिसत नाही त्यांचे कार्यकर्ते, पण ताकद आहे हे कोणी नाकारू शकत नाही, कोण नाकारत देखील नाही. म्हणून मी म्हणतोय की खोपोली शहरात जर शिवसेना शिंदे गटाला राजकारण करायचं असेल, नगराध्यक्ष बनवायचं असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला आपलं राजकारण आणि नगराध्यक्ष करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीला नाकारून त्यांना पुढे जाता येणार नाही. भारतीय जनता पार्टीची ताकद जी आहे तिचा सपोर्ट जर घेतला तर हे दोन्ही पक्ष यशस्वी होऊ शकतात. अर्थात भारतीय जनता पार्टी कोणासोबत जाते किंवा असं आपण असं देखील म्हणूया की शिवसेना शिंदे गट हे देखील इच्छुक आहेत, भाजपची म्हणजे बीजेपीची युती करण्यासाठी इच्छुक आहेत. अजित पवार गट हा देखील इच्छुक आहे. आमदार महेश शेठ थोरवे हे वरिष्ठ पातळीवर अगदी पनवेलचे आमदार महेश शेठ, आपलं पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्याशी बोलतात, त्यांच्या वरिष्ठ पातळीवर त्यांचे बोलण्या सुरू आहेत.
त्याच्यानंतर खोपोली शहरामधले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, कर्जत विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सुधाकर शेठ घारे यांनी देखील यशवंत साबळे यांची काल परवा भेट घेतलेली आहे आणि त्यांनी देखील प्रस्ताव दिलेला आहे की आपली तयारी आहे तुमच्याशी युती करण्याची, आघाडीतला पक्ष आहे आणि सुधाशेठ घारे यांनी भेट घेऊन यशवंत साबळे यांच्यासमोर तो प्रस्ताव दिलेला आहे. आता यशवंत साबळे हे वरिष्ठांनी, यशवंत साबळे यांच्याकडून तो सगळा प्रस्ताव वरिष्ठांकडून पाठवलेला आहे. परंतु भाजपची देखील भूमिका ही महत्त्वाची आहे की आम्हाला देखील आमचा वाटा हा योग्य मिळाला पाहिजे. आम्हाला आमची देखील ताकद आहे, आम्हाला फार काय जागा नको, परंतु ज्या ज्या ठिकाणी आमचे पॉकेट्स आहेत, ज्या ज्या ठिकाणी आमची माणसं काम करतात, आमचे कार्यकर्ते काम करतात, तर त्या त्या ठिकाणी ते सक्षम आहेत, सबळ आहेत. त्या त्या अगदी काही मोजक्या जागेत जागा असतील, मग त्या 12 असतील, 15 असतील किंवा 8-10 असतील किंवा संख्या ही वर खाली होऊ शकते, परंतु आम्हाला सन्मानाने या ठिकाणी वागणूक मिळली पाहिजे, आम्हाला सन्मानाने जागा वाटपात संधी मिळली पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. अखेर तशी जर युती अजित पवार गटासोबत भारतीय जनता पार्टीची नाही झाली किंवा शिंदे गटासोबत भाजपची युती नाही झाली तर खोपोली शहरातली भाजप ही स्वतंत्र लढू शकते. तसा देखील प्रस्ताव खोपोली शहरातल्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी, यशवंत साबळे आणि इतर सगळ्याच ह्या प्रमुखांनी आपल्या वरिष्ठांकडे पनवेलला दिलेला आहे की आपलं पक्ष जर संघटन इथं वाढवत असेल, आपल्या पक्षाला मोठं करायचं असेल, दरवेळी भाजपचा वापर करायचा, परंतु भारतीय जनता पार्टीच्या पदरात फार काय पडत नाही, त्याच्यामुळे इथलं संघटन फार वाढू शकत नाही, कार्यकर्त्याला बळ मिळू शकत नाही. राजकीय ताकद जर भाजपची वाढवायची असेल तर आपल्याला सत्तेत सहभागी व्हायचं असेल, सत्तेत जायचं असेल, शहराच्या लोकांच्या समस्या सोडवायच्या असतील तर मात्र भारतीय जनता पार्टीला निवडणूक ही लढावीच लागेल आणि ताकदीने लढावी लागेल. मागच्या पंचवार्षिकला बघितलेलं आहे खोपोलीकरांनी भाजपची काय ताकद येते आणि ह्यावेळी तर यशवंत साबळे यांच्यासारखा एक मोठा चेहरा भारतीय जनता पार्टीत काम करतोय, अतिशय अग्रेसिव्ह पद्धतीने, अतिशय तळागाळात तो माणूस काम करतोय. सगळ्यांना एकत्रीकरण म्हणजे जुने नवीन भारतीय जनता पार्टीचे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ युवक महिला आघाडी या सगळ्यांचं एकत्रीकरण यशवंत साबळे यांच्या माध्यमातून आता सुरू झालेलं आहे. आणि गेली काही महिने आपण यशवंत साबळे, त्यांचे पुत्र विक्रम साबळे प्रचंड काम करतात. म्हणजे महाराजा मंगल कार्यालय या ठिकाणी मला वाटतं महिन्यातले बरेचसे 7-8 कार्यक्रम तर विक्रम फाउंडेशन, भारतीय जनता पार्टी यांचेच सुरू असतात, असं चित्र आपल्याला बघायला मिळतं. यशवंत साबळे यांना तुम्ही नाकारू शकत नाही. यशवंत साबळे ही मोठी ताकद आहे. मी या व्हिडिओतून आमदार महेंद्र थोरे यांना मेसेज देतोय. मी याच व्हिडिओतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाशेठ घारे यांना देखील मेसेज देतोय की यशवंत साबळे ही ताकद आहे. ही ताकद तुम्ही विधानसभेला पाहिलेली आहे.
भारतीय जनता पार्टी प्रचंड अगदी ताकदवान जरी नसली तरी त्यांचा एक मोठा कोर वोटर आहे शहरामध्ये, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्हाला दोन्ही पक्षांना जर युती करायची असेल तर तुम्ही तसं वरिष्ठ पातळीवर किंवा स्थानिक पातळीवर तुम्ही ह्या सगळ्या बोलण्या तात्काळ करून घ्या आणि तात्काळ कोण जिंकणार, भाजपशी युती करायला शिंदे गट जिंकणार की राष्ट्रवादी जिंकणार हे सगळं बघावं लागेल. परंतु ज्यांच्यासोबत भाजप असेल, त्यांचं पारडं अगदी जड असेल एवढं मात्र मी निश्चित सांगतो, त्यात काही शंका नाही आहे. इतर सगळे पक्ष आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीचा जो कोर वोटर आहे तो सहसा पुढे जात नाही. त्यांचं एकदा ठरलं की ठरलं, त्याच्यामुळे ते दिसत जरी नसले, फार काही त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांचे नेते जरी दिसत नसले तरी त्यांचा वोटर आहे तो अगदी इंटॅक्ट आहे. त्याच्यामुळे बघा, म्हणजे माझं सांगणं तेच आहे. माझं प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला एक संदेशच असतो. मी कोणाला टार्गेट करायचा माझा मुद्दा नाही आहे, परंतु ह्यातून काहीतरी शिका, यातून काहीतरी घ्या, तुमचा इगो तुमच्या बाजूला ठेवा. त्याच्यामुळे राजकारण आहे, तुम्हाला बेरजेचं राजकारण खेळलं तुम्ही खेळायला हवं आणि त्याच्यामुळे दोन पावलं मागे पुढे व्हा, परंतु भारतीय जनता पार्टीला नाकारू नका. भारतीय जनता पार्टी ताकद आहे, तिला तुम्ही निग्लेक्ट करू नका. त्यांना काही ज्या जागा दोन पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, अजित पवार गट किंवा शिंदे गट असेल, त्यांना काही जागा द्यायच्या असेल तर त्या द्या. यशवंत साबळे यांच्याशी बसा, त्यांच्या काही गोष्टी समजून घ्या, परंतु त्यांच्याशी युती केली तर तुम्ही फायद्यात राहाल एवढं मात्र निश्चित आहे. आणि ज्यांची भाजपची युती नसणार आहे, भाजप ज्यांच्यासोबत आणि ज्यांच्या विरोधात कोणाचा तरी कार्यक्रम होईल आणि कोणाला तरी कार्यक्रम करावा लागेल अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे मी व्हिडिओला शीर्षक तोच दिला आहे, यशवंत हो. भारतीय जनता पार्टीची ताकद ओळखा आणि तात्काळ त्यांना सोबत घेण्याचा प्रचंड अट्टास करा, प्रयत्न करा. काही गोष्टी असतील तर जरा दूर ठेवा, लांब ठेवा, परंतु खोपोली शहरात जर तुमची ताकद तुम्हाला नगराध्यक्ष बसवायचा असेल, मग ती राष्ट्रवादी असेल किंवा शिंदे गट असेल, शिवसेना, त्यांनी भारतीय जनता पार्टीला सोबत घ्यावीच लागेल, अन्यथा त्यांचं भवितव्य हे 3 तारखेला दिसेल. तोपर्यंत थांबूया. आपला व्हिडिओ कसा वाटला? खोपोली शहरातला भाजपच्या बाबतीत आपण केलेला व्हिडिओ तो आपल्याला नेमका कसा वाटला अगदी जरूर कळवा. तोपर्यंत थांबूया. नमस्कार.